लेखा आणि कोशागारे विभागाअंतर्गत प्रत्येक प्रशासकीय विभागासाठी कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची पदभरती प्रक्रिया परीक्षा घेण्यात आली होती. या संदर्भातली नवीन अपडेट म्हणजे पाहू शकता उमेदवारांच्या उत्तर तालिका आन्सर की त्यांच्या लॉग इन खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहेत. टी सी एस मार्फत ही परीक्षा घेण्यात आली असून पाहू शकता प्रत्येक विभागाअंतर्गत वेगवेगळी ही जी लिंक जी आहे ही जाहीर करण्यात आली होती. त्या विभागाची लिंक जी आहे त्यासमोर त्यांचं हेडिंग आहे पाहू शकता. आता हा जो विभाग आहे पाहू शकता नागपूर विभागासाठीची ही परीक्षा आहे, तर यासाठीची लिंक आहे. यावरून नागपूर विभागासाठीचं जे परीक्षेचं आन्सर की आहे उत्तर तालिका चेक केली जाऊ शकते. याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर न पाहू शकता इथं पुणे विभाग आहे. याच पद्धतीने कोकण, त्याचबरोबर जे नाशिक विभाग आहे, प्रत्येक विभागाची प्रशासकीय विभागाची वेगवेगळी अशी लिंक आहे. त्याद्वारे उमेदवार त्यांची उत्तर तालिका जी आहे आन्सर की चेक केली जाऊ शकते. प्रत्येक विभागाने आहे आन्सर की उत्तर तालिका या उपलब्ध झाल्या आहेत. काही विभागाच्या बाकी असतील त्यासुद्धा आज उद्या दोन दिवसामध्ये येऊन जाणार आहेत, तर उत्तर तालिका चेक केले जाऊ शकतात. त्याचबरोबर ज्या उत्तरासंदर्भात काही आक्षेप किंवा ऑब्जेक्शन असल्यास या संदर्भात सुद्धा लवकरच लिंक जारी केली जाईल आणि त्या लिंकद्वारे तुमचं जे ऑब्जेक्शन आहे आक्षेप हा नोंदवला जाऊ शकतो. अशा पद्धतीने पाहू शकता लेखा आणि कोशागारे बहुप्रतीक्षित होती, बहु भरपूर वेळ लागला उमेदवारांची आन्सर कीच अद्याप म्हणजे एवढ्या परीक्षा झाल्यानंतरनं भरपूर एक ते दीड महिन्यानंतरनं हे जे आक्षेप उत्तर तालिका आहे उमेदवारांची हे जाहीर झालेली आहे. थोडा जास्त वेळ लागलेला आहे टी सी एस मार्फत परीक्षेचा निकाल लावण्यासाठी. बाकी परीक्षांचा सुद्धा निकाल हे बाकी आहेत. तर या संदर्भात पाहू शकता पुढची जी अपडेट आहे म्हणजे नॉर्मलायझेशन झालेलं असेल तर नॉर्मलायझेशन नंतरचे गुण हे सुद्धा लवकरच उत्तर मार्क्स लिस्ट आहे म्हणजेच उमेदवारांची जी गुणतालिका आहे ती सुद्धा लवकरच जाहीर केली जाईल. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट येवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.